M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
विशालगड येथे आंदोलनात हिंसक वळण घडवलेल्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी. मुस्लीम समाज इस्लामपूर यांची मागणी. इस्लामपूर महाराष्ट्र प्रतिनिधी आयुब पठाण. दिनांक सोळा विशालगड येथे आंदोलनात हिंसक वळण लावणार यावर कडक कारवाई करण्याची मागणी समस्त इस्लामपूर मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली. यावेळी वाळवा प्रांताधिकारी यांना व इस्लामपूर पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी इस्लामपूर मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी समाजाचे म्हणणे असे की दोषी दंगलखोर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची ओळख पटवून तात्काळ गुन्हे दाखल होऊन कठोर कारवाई करण्याबाबत. विशालगड अतिक्रमण आणि दर्गा मशिदीचा काही संबंध नसताना दर्गावर व मशिदीवर दगडफेक करणाऱ्या हल्ले करणारे व मुस्लिम लोकांवर आणि त्यांच्या घरावर दगडफेक करणाऱ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना तत्काळ अटक करावी. पोलिसांना हल्ल्याची पूर्वकल्पना असतानाही दर्गा, मशीद व मुस्लिम वस्तींना संरक्षण दिल्यामुळे विशेष पोलीस निरीक्षक व कोल्हापूर जिल्हा अधीक्षक यांची तात्काळ बदली करण्यात यावी. सदर घडलेल्या घटनेबद्दल सदर दोन्हीही वरिष्ठ अधिकारी अपयशी ठरले आहेत. गजापूर व विशालगड अतिक्रम यांचा काही संबंध नसताना हिंदुत्ववादींनी मुस्लिम द्वेषातून गजापूर मधील मशीद व मुस्लिम लोकांची घरे, गाड्यांची व मालमत्त्यांची नासधूस करून त्यांना आग लावली आहे. त्याचे तत्काळ पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी. यापुढे विशालगड दर्गा येथे कायमस्वरूपी वरिष्ठ पोलीस अधिकारीची नेमणूक करण्यात यावी. रवींद्र पडवळ व त्यांच्या कार्यकर्तेवर गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. समाज माध्यमावर जे जे हिंदुत्ववादी हजार वर्षांपूर्वीच्या विशाळगड दर्ग्याबाबत गैरसमज आणि मुस्लिम द्वेष भडकाऊ रील्स तयार करून प्रसारित केलेले आहे त्या दोषीवर गुन्हा दाखल व्हावा या मागणीचे निवेदन प्रांताधिकारी व पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. यावेळी मकसूद भादी, मोहसिन पटवेकर, अमीर हवलदार, आयुब पठाण, सा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
दिवाण, शाकीर मोमीन, अब्दुल मोमीन, सलमान मोमीन, जोहर जमादार, फिरोज गोलंदाज, सद्दाम पटेल.
धन्यवाद. मारिफ खान, जैद पटेल, मलिक खाटीक, मतीन मोमीन, अलीम खान, अफरोज जमादार, मौलाना मोमीन, मौलाना मुसा मुल्ला, अब्दुल रहमान दिवान, उवैस पटवेकर, युसुफ आलासे, उजेफा पटवेकर, फरहान मोमीन, रिजवान जमादार, मोईन जमादार, साहिल मोमीन, दिलावर तांबोळी, मौला नदाफ, यासीन इबुशे, सलीम नदाफ, अझरुद्दीन पटवेकर, आझर मोमीन, समीर खाटीक, इम्रान खाटीक, मुदस्सर पठाण, साजिद तांबोळी आदी मुस्लिम समाजातील कार्यकर्ते उपस्थित होते.
के अंदर जो हादसा हुआ, जिसको जो है हुकूमत के अंदर उसका अतिक्रमण का जो मुद्दा शुरू था वो मुद्दा अलग था और गजापुर के अंदर जो हादसा हुआ ये मुद्दा अलग है. जो चीज़ करनी चाहिए थी उसके ऊपर हुकूमत ने वक्त पर जो है कार्रवाई न करने की वजह से गजापुर के अंदर जिस वक्त लोग घुसे और वहाँ के लोगों को जो तकलीफ़ दी वो तकलीफ़ इतनी दर्दनाक थी कि <clears throat> उन लोगों ने छोटे बच्चों का भी ख्याल नहीं किया, औरतों का भी ख्याल नहीं किया. और रहे बूढ़ों की बात तो उनको उनको भी उन लोगों ने तकलीफ़ दी और उनकी गाड़ियाँ जलाई और घरों के अंदर घुस करके, मस्जिद के अंदर घुस करके जो गलत कदम उठाया उन लोगों ने, बहुत एक दर्दनाक वाक़या है. और इसको जो है इस भारत के आइन के अंदर जो है रहते हुए संविधान संविधान के अंदर संविधान के खिलाफ जाकर के इन लोगों ने जो कदम किया है ये गलत किया है और इसके ऊपर कार्रवाई होना ज़रूरी है.
इस्लामपूर शहर प्रांत अधिकाऱ्यांना समस्त मुस्लिम समाजातर्फे एक निवेदन देण्यात आलेलं आहे की परवा जी घटना घडली विशालगडमध्ये आणि जे मशिदीचं आणि तिथं लोकांचं मारहाण झाली, मशिदीत तोडफोड झाली, या घटनेचा आम्ही समस्त इस्लामपूर मुस्लिम समाजतर्फे जाहीर निषेध करतो व इथून पुढे अशी कुठलीही घटना घडणार नाही याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
इस्लामपूर येथे प्रांत ऑफिसला इस्लामपूर मुस्लिम समाजातर्फे एक निवेदन देण्यात आले. दोन दिवसामागे जे विशालगड येथे जे प्रकार घडण्यात आलेला आहे ते ते अत्यंत चुकीचं झालेलं आहे. त्यासाठी इस्लामपूर समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने आम्ही प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि जे काही घडलेलं आहे त्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे एवढीच आमची मागणी आहे.